राशीचक्रातील बारा राशींपैकी ज्योतिषशास्त्रानुसार Singh ही अशी एकमेव रास आहे जिचा स्वामी सूर्य आहे आणि तो नऊ ग्रहांचा राजा देखील आहे. आणि यामुळेच या लोकांमध्ये अनेक वर्तणुकीचे गुण असतात आणि ते त्यांच्या समस्यांवर त्यांच्या पद्धतीने उपाय शोधण्यात तज्ज्ञ असतात. Singh राशीचे लोक खूप धैर्यवान आणि उत्साही मानले जातात आणि ते त्यांच्या मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहकार्य करतात. Singh ही राशी चक्रातील पाचवी रास रवी म्हणजे सूर्यदेव या ग्रहाचा आधिपत्याखाली येते. यामध्ये एकूण तीन नक्षत्र येतात. मघाचे चार चरण, पूर्वाचे चार चरण आणि उत्तराचा एक चरण. अग्नितत्वाची रास आहे, पुरुष रास आहे, स्थिर राशी आहे. तसेच या राशीला वंध्या रास असेही म्हटले जाते. या लोकांना अधिकार गाजवायला आणि नेतृत्व करायला आवडते. स्तुतिप्रियही असतात. भरपूर स्फूर्ती, तत्वनिष्ठता, आकर्षकपणा, आशावाद यांनी भरलेली ही रास आहे. जिद्दीने उभारी ठेवतात. हिम्मते मर्दा अशी ही रास आहे. खूप काही गोष्टी मिळवायला या माणसांना आवडतात. ताकद आणि चपळाई सुद्धा भरपूर आहे. या राशीला खरं तर राजराशी असे म्हटले आहे. मंडळी, अशा या Singh राशीचे आयुष्याच्या कोणत्या वर्षात त्यांना प्रगती मिळते आणि त्यांचे भाग्य वाढते हे जाणून घ्या. Singh राशीचे लोक हे विनोदी असतात. त्यांना हसणे, विनोद करणे खूप आवडते. हे लोक इतरांमध्ये खूप लवकर मिसळतात. ते त्यांच्या कुटुंबाप्रती खूप जागरूक आणि वचनबद्ध असतात. त्यांचे उत्पन्नही चांगले असते. Singh राशीच्या लोकांचे लग्नानंतर त्यांचे भाग्य वाढते. त्यांना त्यांच्या आईबद्दल विशेष प्रेम असते. हे लोक स्वभावाने खूप दानशूर आणि दयाळू असतात. ते मेहनती आणि न्यायप्रिय मानल्या जातात. Singh राशीच्या लोकांचे भाग्य त्यांच्या आयुष्याच्या सोळाव्या वर्षी, बावीसाव्या वर्षी, चोवीसाव्या वर्षी, सव्वीसाव्या वर्षी, अठ्ठावीस आणि बत्तीसाव्या वर्षी उगवते. Singh राशीच्या पुरुषांनी पेरीडोट किंवा मनीस्टोन जे पन्नाचे उपरत्न आहे ते घालावे. हे रत्न धारण केल्याने Singh राशींना सौभाग्य मिळते. हे रत्न धारण केल्याने Singh राशीची बुद्धिमत्ता आणि कार्यक्षमता विकसित होते. याशिवाय Singh राशीचे लोक पुखराज, गोमेद, हिरा आणि ओपल रत्न देखील घालू शकतात. हे रत्न बोटावर धारण केल्याने Singh राशीचे लोक सर्व वाद सहजपणे जिंकतात. Singh राशीच्या महिलांनी हलक्या हिरव्या रंगाचे पेरीडॉट रत्न घालावे. दागिने म्हणून पेरीडॉट Singh राशीच्या महिलांचे सौंदर्य वाढविण्यास मदत करते. याशिवाय माणिक, गोमेद, पुष्कराज आणि यास्पर हे Singh राशीच्या महिलांसाठी फायदेशीर रत्न मानले जातात. Singh राशीचा स्वामी सूर्यदेव आहे. कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करण्यासाठी माणिक रत्न घालणे उचित आहे. हे रत्न धारण केल्याने करिअरमध्ये अपार यश मिळते. माणिक रत्न धारण केल्याने व्यक्तीमध्ये ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण होतो आणि त्याला कार्यक्षेत्रात प्रगती मिळू शकते. मंडळी, Singh राशीचा अधिपती ग्रह हा सूर्यदेव आहे. यामुळे यांच्यात प्रामाणिकपणा आणि न्याय हे राशीचे विशेष गुण दिसून येतात.
या राशीच्या लोकांना कामात व्यस्त राहणे आवडते, पण त्यांना जास्त बोलणे आवडत नाही. हे कर्ज घेण्यापासून दूर राहू इच्छितात. ते मित्रांशी एकरूप राहतात. जर कोणी त्यांना फसवले तर ते रागावतात. त्यांना स्वतंत्र राहणे आवडते. त्यांना खुशामत करायला आवडत नाही. कधीकधी कोणतीही गोष्ट गुप्त ठेवणे थोडे कठीण होते. ते वडीलधाऱ्यांचा आदर करतात. कार्यक्षम आणि मेहनती असतात. शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे आवश्यक असतात, पण जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा कठोर परिश्रम करूनही व्यक्तीला त्याचे खरे फळ मिळत नाही. अशी परिस्थिती टाळण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी काळ्या कुत्र्याला तेलाने लेपित भाकरी घालायला हवी. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतील. सिंह राशीच्या व्यक्तींची अंगकाठी ही उंच, दीपमाळ, दुहेरी हाडं, छाती, खांदे रुंद असतात. बांधा आकर्षक आणि नजर चपळ असते. हे मोकळ्या मनाचे आणि आदर्श स्वभावाचे असतात. ही अग्नितत्वाची रास असून क्षत्रिय आणि स्थिर राशी आहे. शरीरातील पाठ आणि हृदय या ठिकाणावर या राशीचे अंमल असते. तेजस्वी पण आकर्षकता, महत्वाकांक्षी, भव्यता, चमकदारता हे यांचे वैशिष्ट्य आहे. हे करारी असतात, धाडसी असतात. त्यांना स्वतःबद्दल, त्यांच्या परिवाराबद्दल, आई वडिलांबद्दल अभिमान असतो. सिंह राशीच्या व्यक्ती या उदार, परोपकारी असतात. स्वतःजवळचे मुक्तपणाने वाटणे यांचे वैशिष्ट्य असते. एखाद्या व्यक्तीवर त्यांच्या कामावर खुश झाल्यावर जसे मोठे लोक आनंदी होऊन बक्षीस बहाल करतात, अशी ही राजाची रास आहे. त्यामुळे कंजूसपणा, संकुचितपणा, कमीपणा या गोष्टी त्यांच्याकडून चुकूनही सापडत नाहीत. या राशीच्या व्यक्तींकडे अधिकार, नेतेपदाची मनस्वी आवड, हुकुमशाही वृत्ती, दुर्दम्य आशावाद असतो. त्यांच्यामध्ये धडाडी, धमक, धाडस हे असतेच. हे मनाने निरोगी वृत्तीने चिरून खेळाडू असतात. हे मुळातच नशीबवान राशी आहे. सिंह राशीचे नशीब इतके बलवान असते की यांच्याकडे वारंवार संध्या आपोआपच येत असतात. अनेक वरिष्ठांच्या, मोठमोठ्या उच्चपदस्थ नेते मंडळींचा वरद हस्त यांना लाभत असतो. राजकीय आणि सामाजिक, सार्वजनिक क्षेत्रात पुढारीपण, नेतृत्व यांना चालून येत असतो. यांच्या मनात कोणाबद्दल कपट नसते. यांच्या बोलण्यात, चालण्यात, वागण्यात एक ऐट रुबाबदारपणा असतो. आयुष्याच्या सुरुवातीला जर हे कनिष्ठ पदावर असते तर पुढे जाऊन यांना वरिष्ठ पद एक ना एक दिवस नक्कीच मिळेल. सिंह राशीच्या व्यक्तीने जोडीदार निवडताना अथवा व्यापारी भागीदार निवडताना तूळ, धनु, कुंभ, मेष, वृषभ आणि मिथुन या राशीच्या व्यक्तींचा विचार नक्कीच करावा. तो फायदेशीर ठरेल. कारण सिंह राशीच्या व्यक्तींना आपला जोडीदार किंवा व्यवसायातील भागीदार हा प्रेमळ, समजून घेणारा, आपली वाहवा करणारा, आपल्या मागेही आपल्या सगळ्या गोष्टी नियोजनबद्ध पद्धतीने मार्गी नेणारा हवा असतो. तूळ राशीमध्ये नीटनेटकेपणा, आदरभाव असतो, तर धनु राशीमध्ये योग्य मार्गदर्शन असते. कुंभ राशीमध्ये वैचारिक पूर्वनिर्णय घेण्याची क्षमता असते, तर मेष राशीमध्ये धडाडी, आपल्या जोडीदारासाठी किंवा मालकासाठी किंवा पार्टनरसाठी आदरभाव असतो. मंडळी, सिंह राशीचे लोक सरकारी नोकरी, सरकारी अधिकारी, मोठे व्यापारी, कार्यकर्ते, पुढारी, वैद्य, सोनार, कलाकार यामध्ये नाव कमावतात.
किंवा ही रास बिघडल्यास यांना भरपूर शत्रूही असतात, कारण या व्यक्तींना अपमान सहन होत नाही. Singh राशीच्या लोकांनी भाग्योदयासाठी ओम सु सूर्याय नमः या मंत्राचा दररोज नित्य पाठ करावा.